आज आपण iyatta satvi Marathi प्रकरण दहावे कविता Gomu maherla jate swadhyay संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे तक्ता पूर्ण करा. येथे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो काही मुद्दे दिलेले आहेत, त्यावरून तुम्हाला तक्ता पूर्ण करायला सांगितलेला आहे. मी व्यवस्थितरित्या तुम्हाला तक्ता पूर्ण करून दिलेला आहे. प्रश्न क्रमांक दोन, एका शब्दात उत्तरे लिहा. अ. गोमूचे माहेर. गोमूचे माहेर कोकण. आ. कोकणची माणसं साधी भोळी. खालील आकृती पूर्ण करा. कोकणची वैशिष्ट्ये. यामध्ये आकृतीत तुम्हाला कोकणची वैशिष्ट्ये विचारलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे व्यवस्थितरित्या तुम्हाला कोकणची वैशिष्ट्ये लिहून दिलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ. खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. अ. काळजात त्यांच्या भरली शहाळी. या ओळीचा अर्थ आहे शहाळे म्हणजे कोवळा नारळ होय. शहाळ्यातील पाणी मधुर व गोड खोबरे गोड असते. त्याप्रमाणे कोकणातल्या माणसांचे मन कोमल व स्वभाव गोड असतो. आ. झनी धरणीला गलबत टेकवा. या ओळीचा अर्थ आहे गोमू कोकणात माहेराला होडीत बसून येत आहे. तिला माहेरची खूप गोडी आहे. माहेराला जायला तिचे मन आतुर झाले आहे. त्यामुळे ती हे गलबत पटकन धरतीच्या म्हणजेच किनाऱ्याला टेकवा म्हणजे गोमू माहेराला लवकर जाईल असा या ओळीचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक चार, कवीने वाऱ्याला केलेल्या विनंतीचा अर्थ तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर, कोकणातल्या होड्यांना दिशा दाखवण्यासाठी शीड बांधावे लागते. होडीला किनाऱ्यावर नेण्यासाठी वाऱ्याची मदत लागते. खाडीवरचा वारा हा अवखळपणे इकडे तिकडे संचार करीत असतो, म्हणून अवखळ वाऱ्याला खोडकरपणा सोडून शिडात शिरण्याची विनंती कवी करीत आहेत. पुढील प्रश्नामध्ये चर्चा करूया. शहाळ्यातले पाणी आरोग्यदायी असते याबाबत शिक्षक व पालकांशी चर्चा करा. उत्तर, शहाळ्यातील पाणी भरपूर प्रमाणात प्रोटीन, खनिज, कॅल्शियम, कर्बोदके, vitamin C, magnesium, potassium, calcium असते, म्हणून शहाळ्याचे पाणी आरोग्यदायी असते. खेळूया शब्दांशी. अ. कवितेतील शेवटी समान असणारे शब्द लिहा. नखवा, दाखवा, खाडी, झाडी, भोळी, शहाळी. चार. साऱ्या, वाऱ्या. आ. खालील शब्दांचे तुम्हाला माहीत असलेले अर्थ लिहा. शीड. होडीला दिशा दाखवण्यासाठी डोलकाठीला गुंडाळलेले कापड म्हणजे शीड होय. दोन. माड. माड म्हणजे नारळाचे झाड होय. तीन. खाडी. भूभागात शिरलेले समुद्राचे पाणी म्हणजे खाडी होय. चार. शहाळी. शहाळी म्हणजे कोवळा हिरवा नारळ होय. पाच. झनी. झनी म्हणजे पटकन, लवकर, झटकन. सहा. गलबत. गलबत म्हणजे छोटी होडी, पडाव, नौका. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.